नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव आहे प्रीती पाटील जगदने आणि मी तुमच्या समोर सादर करणार आहे आजच्या 22 जून या लोकसत्ता पेपरचं पेपर अनालिसिस. Spectrum Academy कडून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. पहिली जी आपली महत्वाची बातमी आहे ती आहे की लसीकरणाचा विक्रम. कालच आपल्याला माहिती आहे की 18 ते 44 वयोगटातील लसीकरणाचा धोरणाबद्दल पहिल्याच दिवशी 82 लाख जणांना लाभ झालेला आहे आणि आतापर्यंतचा हे रेकॉर्ड आहे की आतापर्यंत एक विक्रमी लसीकरण घडलेलं आपल्याला दिसतंय. अविनाश भोसले यांच्या 40 कोटी मालमत्तावर जप्ती आणली आहे आणि ही जप्ती कुणी आणली आहे तर परकीय चलन गैरव्यवहारा प्रकरणी ईडी यांनी कारवाई केली होती, म्हणजे एन्फोर्समेंट डायरेक्टर. आता हे जे परकीय चलन गैरव्यवहार प्रकरणात बांधकाम आणि व्यावसायिक अविनाश भोसले तसेच कुटुंबियाची 40 कोटीची संपत्ती जी आहे ईडीने आपल्या हातात घेतलेली आपल्याला दिसते. आता ही जे एन्फोर्समेंट डायरेक्टर आहे त्याच्यामध्ये ते भ्रष्टाचारासाठी काम करते, प्लस जी पण घोटाळा आहे त्या घोटाळ्यांना सॉर्ट आउट करण्यासाठी किंवा जप्ती आणण्यासाठी हे कार्य करते. आता याच्यामध्ये आपल्याला माहित आहे की फॉरेन एक्सचेंज मॅनेजमेंट ऍक्ट म्हणजे जो फेमा ऍक्ट आहे या कायद्यान्वये सप्टेंबरमध्ये 2017 पासून त्यांची चौकशी चालू होती आणि आता ठोस पुरावे भेटल्यामुळे त्यांच्या संपत्तीवर जप्ती आणलेली आपल्याला दिसते. नेक्स्ट इम्पॉर्टंट जी न्यूज आहे ती आहे मुंबई बँक घोटाळ्याचा तपास झालाच नाही असं न्यायालयाचे ताशेरे आहेत. मुंबई म्हणजे काय तर मुंबई जिल्हा मध्यवर्ती सहकारी जी बँक आहे म्हणजेच मुंबई या बँकेमध्ये 123 कोटी रुपयाच्या घोटाळ्या प्रकरणी दाखल झालेला गुन्ह्याचा मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे विभागाने तपास केलेलाच नाही अशा शब्दात उच्च न्यायालयाने म्हणजे न्यायालयाने त्यांना एक दाट फटकार दिली आहे. त्यामुळं प्रकरणाचा पुनर्तपास करून अहवाल सादर करण्याचा आदेश देखील दिला आहे. मुंबई बँकेचे जे अध्यक्ष आहेत विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर यांच्या इतर या प्रकरणावर देखील सगळ्यांचा गुन्हा दाखल झालेला आपल्याला दिसतोय, परंतु अजून देखील तपास नाहीये आणि ह्या तपास करण्याचे आदेश आपल्याला न्यायालयाने दिलेले दिसत आहेत. टाटा मेमोरियल सेंटरचं एक विश्लेषण आलंय की मुख कर्करोगाचा देशावर एक वाढता अर्थभार लागलेला आहे. त्याच्यामध्ये 10% जे रुग्ण आहेत त्यांचे आजार गंभीर अवस्थेत पोहोचल्यानंतर ते रुग्णालयात येतात. या 10 वर्षामध्ये मुख कर्करोगाच्या उपचारावर देशामध्ये 23,724 कोटीचा भार आला आहे. योग्य वेळी रोग निदान झाले तर दरवर्षी 250 कोटी रुपयाची बचत होईल असं देखील टाटा मेमोरियल सेंटरचे अध्यक्ष आणि सेंटरने विश्लेषण केलेलं आपल्याला दिसतंय. जागतिक स्तरावर जर आपण बघितलं तर निम्न आणि मध्यम उत्तम गटातील देशामध्ये 70% मृत्यू हे कर्करोगामुळे होतात आणि मुख कर्करोग हा केवळ एकाच प्रकारच्या कर्करोगाचे 2020 मध्ये जागतिक स्तरावरील 1/3 रुग्ण हे याचे भारतातच आढळतात. आता याच्या मागचं नेमकं कारण काय तर आपल्याला माहित आहे व्यसन. आपल्या भारतामध्ये मोस्टली लोक जे गुटखा, तंबाखू याच्यामुळे जे कर्करोगाचं प्रमाण आहे ते दिवसेंदिवस वाढतच आहे. पश्चिम बंगालातील हिंसाचाराच्या चौकशीसाठी एक समिती नेमलेली आहे. त्या समितीचं नाव आहे राजीव जैन समिती. आता माहिती आपल्याला पश्चिम बंगालमध्ये निवडणूक झाल्यानंतर हिंसाचार प्रकरणी कलकत्ता उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशावरून तक्रारीची चौकशी करण्यासाठी राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाने एक समिती स्थापन केली आणि त्याचंच नाव आहे राजीव जैन समितीने. तातडीने काम चालू केले असून याच्यामध्ये कुणाचा हात आहे याचा तपास याच्यामधून लागणार आहे. तमिळनाडू आर्थिक सल्लागार मध्ये डुफ्लो आणि राजन यांचा समावेश झालाय. आता तमिळनाडूच्या मुख्यमंत्र्यासाठी आर्थिक सल्लागार परिषद एक स्थापन करण्यात असून त्यात नोबेल विजेते एस्थर डुफ्लो आणि रिझर्व्ह बँकेचे माजी गव्हर्नर रघुराम राजन यांचा समावेश असेल अशी माहिती तमिळनाडूचे राज्यपाल पुरोहित यांनी दिलेली आपल्याला दिसते. स्वीडनमध्ये विश्वासदर्शक म्हणजे नो कॉन्फिडन्स मोशनमध्ये त्यांचे पंतप्रधान पराभूत झालेले आहेत. स्वीडनची जी राजधानी आहे ती स्टॉकहोम, याच्यामध्ये स्वीडनचे पंतप्रधान स्टीफन लॉफेन हे संसदेत मांडण्यात आलेल्या विश्वासदर्शक ठरावात पराभूत झाले आणि गृहनिर्माण क्षेत्रासमोरील संकट, रिअल इस्टेटच्या गगनाला भिडलेल्या किमती या स्थितीत हा ठराव मांडण्यात आला आणि अशा स्थितीमध्ये त्यांना पराभव पत्करायला आपल्याला दिसतोय. आपल्याला माहितच आहे की USA आणि इराण यांच्यामध्ये जो कॉन्फ्लिक्ट चालू आहे त्याच्यामध्ये जो बायडन यांना भेटणार नाही असं प्रतिपादन इब्राहिम रईसी यांनी केलंय. आपण अमेरिकेचे अध्यक्ष यांना भेटणार नाही अथवा इराणच्या आंतरराष्ट्रीय क्षेपणास्त्र कार्यक्रम आणि क्षेत्रीय नागरी सेनेला असलेला त्यांचा पाठिंबा याच्याबाबत वाटाघाटीही करणार नाहीत असं इराणचे नवनिर्वाचित अध्यक्ष इब्राहिम रईसी यांनी प्रतिपादन केलेलं आपल्याला दिसतंय. आता या वेगवान उत्क्रांतीमध्ये केंद्रीय जलमंत्री गजेंद्र सिंग शेखावत हे यांचं आर्टिकल आपल्याला दिसतंय. याच्यामध्ये नळ जोडण्या असो वा सांडपाणी असो, प्राणवायू असो या चाचणी प्रयोगशाळेची उपलब्धता असो, आकड्याची प्रचंड झेप मोदी सरकारने प्रत्येक क्षेत्रात घेतलेली आहे. कारण आधीची सारे सरकार जी होती ती परिस्थिती शरण होती, पण मोदी सरकार स्वच्छ हेतूने आत्मविश्वासपूर्ण पावले टाकत देशाची सांस्कृतिक आणि बौद्धिक उत्क्रांती करणारी आहे असं देखील यांनी प्रतिपादन केलंय. आता याच्यामध्ये हे जलमंत्र्यांचं एक आर्टिकल आहे आणि स्टॅटिस्टिक जे आहेत खूप छान दिलेले आहेत आणि याच्यामध्ये माहिती आपल्याला घेणं गरजेचं आहे. याच्यामध्ये जो त्यांनी नरेंद्र मोदींच्या बाजूनी जो प्रतिपादन केलाय त्याच्यामध्ये एक आढावा घेऊया.
असं म्हणतात की इतिहास म्हणजे मानवी उत्क्रांतीची आणि उन्नतीची नोंद असते. तिलाच इंग्रजी भाषेमध्ये इव्होल्युशन या शब्दाला हिंदी भाषात उत्क्रांती आणि उन्नती असे दोन शब्द आहेत. उन्नती ही मानवाने आपल्या आयुष्यात सुधारणा केल्याशिवाय होऊ शकत नाही, किंबहुना आयुष्य आपण घडवायचे आहे त्याची जाणीव उन्नती केल्याशिवाय राहत नाही, असं देखील त्यांनी सांगितलंय. त्याच्यामध्ये अशीच एक घडामोड 2014 मे महिन्यात घडली. तिचा 7वा वर्धापन दिन आपण साजरा केला. ही घटना म्हणजेच केंद्रात झालेली सत्तापलट. मोदी सरकारची 7 वर्ष हा उन्नतीचा काळ राहिलाय. ही उन्नती जशी नवभारताची तशीच आत्मनिर्भरतेची उन्नती आहे. अंत्योदयाची उन्नती, कमीत कमी सरकार आणि जास्तीत जास्त शासकता म्हणजे मिनिमम गव्हर्नन्स मॅक्झिमम गव्हर्नन्स देखील उन्नतीच आहे. मोदी सरकारच्या या सुपरिचित घोषणामधून या सरकारच्या प्राधान्याचा आराखडा स्पष्टपणे दिसतो. ज्या झपाट्याने घरोघरी नळातून पाणी येऊ लागले याचं वर्णन करताना वेगवान उन्नतीखेरीज दुसरा चांगला शब्द प्रयोग नाही. आधीच्या 70 वर्षात फक्त 3.5 कोटी घरांनाच नळाद्वारे पाणी पुरवठा होता, परंतु 21 महिन्यात 4.5 कोटी घरापर्यंत नळ जोडण्या पोहोचल्या. हे सत्तेवर आले तेव्हा अर्थव्यवस्था 1.85 ट्रिलियन डॉलर्स होती, तीही 55 वर्षानंतर. पण मोदी सरकारने अवघ्या 5 वर्षामध्ये त्याच्यामध्ये 1 ट्रिलियन डॉलरची भर घातली. जनधन योजनेमुळे देशातील 42 कोटी लोकांनी प्रथमच जनखाते उघडले. ही जनखाती मोठेच पायाभूत ठरणे आहे. त्याच्यामध्ये 15.47 लाख कोटी रुपये थेट लाभार्थीपर्यंत जाऊ शकले. देशातील सांडपाणी व्यवस्थेचे काम जवळजवळ 40% झालेले आहे. ते 5च वर्षामध्ये 100% गेले. स्वयंपाकाच्या गॅसची LPG 8 कोटी जोडण्या देऊन सरकारने महिलांना धुराच्या त्रासापासून मुक्ती दिली. सरकारच्या डिजिटल इंडिया या योजनेमुळे आजगायत जवळपास 26 अब्ज संगणीकृत व्यवहार झालेले असून डिजिटल व्यवहाराचा विश्वासात भारताच्या ध्रुवासारखे आढळपट मिळालेले आहेत. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणमुळे बांधल्या गेलेल्या घराची संख्या जवळजवळ 2 कोटी आणि आरोग्य विमासाठी वाटप आयुष्मान भारतची संख्या जवळजवळ 16 कोटी एवढी झालेली आपल्याला दिसते. जवळजवळ 2 कोटी लोकांनी आयुष्मान भारत या योजनेचा लाभ घेतलेला आहे. सरकारच्या यशाची आणि कामाची उपलब्धी ही बरीच मोठी यादी आहे, पण महत्वाचा प्रश्न, भारतात मूलभूत बदल असा काय घडून आला? नोकरशाही तर पूर्वीचीच आहे, लोकही तेच आहेत, राज्यघटना तीच असून घटनात्मक जबाबदारी आणि दायित्वही बदललेली नाही. त्याचं साधं उत्तर, आधीच्या सरकारप्रमाणे सत्तेतच समाधान मानून जेवढ्यास तेवढे काम करणारे सरकार. जे चलतंय ते चलू द्या अशा प्रवृत्तीला भारताने याच्यामध्ये चेंजेस आणलेले या सरकारने दिसतात.
Ease of doing बिझनेसच्या 142व्या स्थानावर खुपले होते. गंगा नदी किती प्रदूषित होती हेही कधी कुणाला दिसले नाही, कारण चलता हे प्रवृत्तीमध्ये मोदी सरकारने बरेच गोष्टी बदलल्या. आता आपल्याला माहिती is of doing business आपल्या इंडियाचा काहीतरी 67 झालेला आहे. त्यासाठी स्टार्टअप उद्योग त्यांना प्रोत्साहन दिले. राष्ट्रीय सुरक्षा, अनुच्छेद 370 हा रद्द केला. स्टार्टअप हॉटस्पॉट म्हणून भारताची एक नवीन ख्याती जगाला माहिती झाली. आणि लस निर्मिती, भारत स्वतःच्या देशात लस निर्मिती तर करतो आहेच, पण आधीच्या तुलनेत महत्वाचा फरक की सुनिश्चित लस धोरण आपल्याकडं आहे आणि 26 कोटी लस मात्रा दिल्या गेलेल्या आहेत असं देखील सांगतायत मंत्री, आपले जलमंत्री. व्हेंटिलेटरचे जे वाढलेले प्रमाण आणि प्राणवायूचा पुरवठा ह्याचे देखील कारखाने वेगाने वाढले. आणि मानव वंशशास्त्रज्ञाचं असं मत आहे की मानवाच्या बुद्धीचा विस्तार हा पुढे मानवी उत्क्रांतीला आणि उन्नतीला कारणीभूत ठरला. असंच आम्ही कल्याणकारी ज्या योजना राबवल्या आहेत त्याला 7 वर्ष जवळजवळ म्हणजे 30 मेला जवळजवळ पूर्ण झालेले ते सांगतायत. आता आपल्या पी चिदंबरमने एक आर्टिकल लिहिलंय, ते आहे वस्तू आणि सेवा कराचे शोकनीत. त्याच्यामध्ये गुड्स अँड सर्व्हिसेस टॅक्सेस कसं आजकाल म्हणजे त्याच्या काय काय त्याच्या पुढे चॅलेंजेस आहेत जीएसटी पुढे सध्याच्या. त्याच्यामध्ये गुड्स अँड सर्व्हिसेस टॅक्स किंवा जीएसटी लघु नामाने आधीच ओळखला जाणारा वस्तू आणि सेवा कर हा काही कोणी अनोळखी प्राणी नाही. कित्येक देशामध्ये मग संघराज्य असो वा एक राज्य असा कर कित्येक वर्षापासून लागू आहे. धरा किंवा प्रारूपे निरनिराळी असतील, पण मूलभूत तत्व पुरवठा साखळी एका टप्प्यावर भरला गेलेला कराची वजावट आणि साखळीच्या पुढच्या टप्प्यावर करातून झाली पाहिजे. आणि करावर कर आकारणे म्हणजे डबल टॅक्सेशन हे जे आहे हे जीएसटी मुळे कमी होते आणि अशी आकारणी कधी होऊ नये. त्यामुळेच आधी आपल्याला माहित असेल की आपण जर टॅक्सेसचा अभ्यास केला तर पहिल्यांदा आपल्या इंडियामध्ये मॉड वॅट, नंतर सॅन वॅट म्हणजे केंद्रीय वॅट, वॅट म्हणजे व्हॅल्यू ॲडेड टॅक्स किंवा मूल्यवर्धित कराची आकारणी होती. वॅट हा विक्री कराऐवजी होता. त्यामुळे काही वेळा राज्याने नव्या कर पद्धती राजी करण्याची धोरणकर्त्यांना प्रयत्न केले. केंद्राचा सेन वॅट आणि राज्याचा वॅट आपापल्या कार्यक्षेत्रात एकामेकापासून स्वतंत्ररित्या आकारले जात होते. मात्र त्यात आंतरराज्य विक्री आणि आंतरराज्य सेवातील कर आकारणी असा प्रश्न निर्माण झाला की सेवेवरील कर उगम राज्यात आकारला जाणार, पण विक्री मात्र राज्यात झाली तर तो तिथे कर आकारणार, असे प्रश्न उद्भवत होते. पहिल्यांदा जीएसटी मध्ये माहिती आहे आपल्याला की तयारी आणि कर्तव्यपूर्ती दोघांची जी राज्य सरकार आणि केंद्र सरकार होते किती कर आकारणे ह्याच्यावर बरेच कॉन्फ्लिक्ट झाले. आणि सध्याची जी पडझड आहे त्यांनी जीएसटी परिषदेची प्रत्येक बैठक अधिकाधिक वादळी आणि संघर्षमय ठरू लागलेली आहे. त्याच्यामध्ये बरेच जे कर आहेत ते केंद्राकडे पेंडिंग आहेत. राज्यघटनेच्या तरतुदी अगदी स्पष्ट आहेत. अनुच्छेद आपण 264 अ जर बघितला तर संसदेला तसेच आंतरराज्य व्यापार आणि व्यवहाराचा संबंध नाही, तेथे राज्य विधिमंडळाचा जीएसटी आकारण्याचा अधिकार दिलेला आहे.
आंतरराज्यीय व्यवहाराविषयी अनुच्छेद 269 अ नुसार जीएसटी हा भारत आणि केंद्र सरकारद्वारे आकारला जावा आणि पुढे जीएसटी परिषदेच्या निर्देशानंतर तो केंद्र आणि राज्य यामध्ये संभाजित केला जावा असं देखील स्पष्ट आहे. अनुच्छेद आता 279 अ मध्ये याबद्दल अधिक अधिक स्पष्टता दिली आहे की जीएसटी परिषदेची स्थापना केंद्रीय अर्थमंत्र्यांना तिचे अध्यक्षपद देऊन उपाध्यक्षपदी अंतर्गत निवडणूक घेणे आणि जीएसटी बाबतचा प्रत्येक विषयात सूचना करणे, निर्देश देण्याचे अधिकार, परिषदेचे अधिकार आणि जीएसटी प्रमाणे उपकर आणि अधिभार आकारण्याची सूचना यात समावेशक तंटा सोडून यंत्रणा स्थापन करण्यासाठीची आणि तिला प्राधिकृत करण्यासाठीची तरतूद, केंद्रांना राज्यावर कुरघोडी करण्याच्या शंकेस वाव राहू नये म्हणून भारांकित मत पद्धतीचा अवलंब करण्याची तरतूद हे सारं नमूद आहे. हे सर्व असताना जे इफेक्टिव्हली जीएसटीचं जे ट्रान्सफर आहे ते होत नाही आहे असं लेखकाचं मत आहे. जीएसटीचे एक शस्त्रीकरण, जीएसटीची आत्ताच 43वी बैठक अलीकडेच पार पडली. त्यामध्ये पंजाबचे अर्थमंत्री यांनी वरील मुद्दे उपस्थित केले. दोन तातडीच्या बाबीमध्ये लक्षही देण्यात वेधले की कोविड उपचार तसेच व्यवस्थांसाठी जीएसटीचे दर कमी करणे आणि जीएसटीची अंमलबजावणी समितीकडे देण्यात येऊन आवाजावी काम बैठक पार पाडल्यानंतर केंद्रीय अर्थमंत्र्यांनी कोविड संबंध जीएसटी दर कमी करण्यासाठी विचार करण्यासाठी 8 मंत्र्यांचा गट स्थापला. परंतु अगदी कटाक्षाने तिघांनी काँग्रेस शासित राज्यांना दर कमी ठरवण्याचा मुद्दा ठासून ठेवला. आता हे यांनी पॉलिटिकल लिहिलंय. त्याच्यामध्ये जे कॉन्फ्लिक्ट चालू आहेत आता सध्या, जे फेडरल कॉन्फ्लिक्ट आहेत की ह्या राज्याला कमी केंद्राकडे रक्कम कमी भेटते. पश्चिम बंगालमध्ये देखील कॉन्फ्लिक्ट आहे. पश्चिम बंगाल आणि केंद्रामध्ये कॉन्फ्लिक्ट आहे की आम्हाला कर दिला जात नाहीये, किंवा राजस्थान, छत्तीसगड आहे थकीत करबाकी जी आहे अनेक राज्याची आहे आणि रकमा ज्या आहेत जीएसटीची व्यवस्थित भरपाई झाली पाहिजे आणि रकमा अडवून ठेवून तिथल्या विकासाला एक प्रकारे तुम्ही बाधा आणत आहेत आणि केंद्राकडे तुम्हाला निधीची भीक मागावं लागत आहे, असं एक प्रकारे टीका लेखकाने केलेली दिसते. आता UGC कडून अकॅडमिक जॉब पोर्टलची निर्मिती झालेली आहे. नेट सेट PhD पात्रधारकांना नोकरी शोधणे सोपे झालेले आहे. महाविद्यालय आणि विद्यापीठात सहाय्यक प्राध्यापक होण्यासाठी नेट सेट PhD पात्रधारकांना आता नोकरी शोधणे सोयीचे झालंय. विद्यापीठ अनुदान विभागाने UGC पुढाकार घेऊन अकॅडमिक जॉब पोर्टलची निर्मिती केली असून विद्यापीठे आणि महाविद्यालयांना या संकेतस्थळावर रिक्त पदाची माहिती दिल्यावर थेट ऑनलाईन अर्ज करता येईल हे देखील त्यांनी सांगितलेलं आपल्याला दिसतं. आता हे आपल्याला कॉन्फ्लिक्ट चालू आहे. आशा वर्कर्स बरेच संपावर गेलेत की आशापेक्षा स्वयंपाकी आणि कंत्राटी सुरक्षणाला जादा वेतन आहे. आता त्यांना वेतन जास्त वाढावे त्याच्यासाठी संप चालू आहे. कोरोना काळात स्वतःच्या आरोग्याची पर्वा न करता रुग्णसेवा करणाऱ्या हजारो आशा सेविकापेक्षा कितीतरी जास्त पगार कंत्राटी सुरक्षादार स्वयंपाकी यांना मिळत आहे असे देखील बाजू मांडलेली आपल्याला दिसते.
दुसरी जी कोरोनाची लाट आहे ही कमी नुकसानकारक आहे असा रिझर्व्ह बँकेला विश्वास आहे. कोरोनाची दुसरी लाट कमी लाटेपेक्षा कमी नुकसान आणि कमी नुकसानकारक आहे असा पतधोरण आढावा घेताना समितीला आशा आहे की 2 ते 4 जून दरम्यान पतधोरण समितीच्या बैठकीचे इतिवृत्त रिझर्व्ह बँकेने जाहीर केले. या इतिवृत्तात अर्थव्यवस्था लवकरच रुळावर येण्याबाबत समिती सदस्याची झालेली चर्चेत एक आशावाद व्यक्त केला. त्याच्यामध्ये कोरोनाच्या दुसऱ्या लाटेतील बाधितची संख्या पहिल्या लाटेच्या बाधितच्या संख्यापेक्षा कमी असून लवकरच अर्थव्यवस्था रुळावर येईल आणि 2022 पर्यंत वृद्धी दर 9.5% वरून 9.7% एवढा होईल. आधीच्या चलनवाढीत दरात 5.1% वरून 5.5% वर राहण्याचा अनुमान व्यक्त केलेला आहे. आता PNB housing फायनान्सचे सेबीला एक प्रकारे आव्हान केलंय. आता सेबी माहिती आहे आपल्याला, Security Exchange Board of India ही जी आहे ट्रान्सपरंट अकाउंटेबिलिटी राहावी शेअर मार्केट म्हणून काम करते. आता याच्यामध्ये PNB housing फायनान्सने काल समूहाच्या नेतृत्वात 4000 कोटी रुपयाच्या भांडवल उभारणीला स्थगिती देणाऱ्या सेबीच्या आदेशाला आव्हान देणारा एक अर्ज जो आहे तो प्रतिभूती अपील न्यायाधिकाऱ्यांकडे दिलेला आहे. म्हणजे जे त्याच्यासाठी ट्रायब्युनल काम करते सिक्युरिटीसाठी, अपील न्यायाधिकरण त्याच्याकडे दिलेलं आहे. त्याचं SAT म्हणजेच SAT म्हणजे सिक्युरिटी ॲपलेट ट्रायब्युनलकडं त्यांनी अर्ज दाखल केला. त्याच्यामध्ये सेबीने PNB housing फायनान्सला एका आदेशान्वये भांडवल विक्री करण्यास मनाई केली आणि त्यांनी त्याच्याविरुद्ध सिक्युरिटी ॲपलेट ट्रायब्युनलमध्ये अर्ज दाखल केलेला आपल्याला दिसतोय. ओके फ्रेंड्स, आपण आजच्या सर्व इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केल्या. चला तर मग उद्याच्या न्यूजपेपरमध्ये भेटूया. तोपर्यंत take care of yourself. Thank you so much for listening my lecture.